मध्ये दुधाचे कॉन्ट्रॅक्टदार आपले दूध डेअरी यांच्याकडे
बावड्या.
मेवना दुटी होता, चालता चालता आला.
जे भवानी हॉटेलमध्ये प्युअर दूध मिळतं तुम्हाला. जेजुरीमध्ये आल्यानंतर तुम्ही जर आले, दूध पाहिजे असेल तर तुम्हाला बसस्टँडच्या पाठीमागं महाराष्ट्र बँकेच्या समोर या बघा दुधाचे दुधाचे डीलर आहेत हे आपले भाऊसाहेब.
सरकारी बंद होतं सगळं. दुकानचं नाव सांगा. अनुसरी दूध सप्लायर, शेतकरी ते ग्राहक, थेट विक्री, ना नफा ना तोटा.
अनुसर हां, थेट विक्री. घरच्या गाईचं दूध.
आकाशी आकाशी बाया बावड्या.
होय, घरच्या गाईचं दूध ना. तुमच्याकडे किती गाई का तुमच्याकडं?
हा, दोन. त्याच्याकडे एकच आहे दोन पायाची.
या बघा, हे प्युअर दूध, एक थेंब सुद्धा पाणी नाही. नाही, सत्य कंडिशन. बघा, हे आपलं पुढं अजिंक्यतारा भक्तनिवास. या बघा, ही बिल्डिंग आपली अजिंक्यतारा भक्तनिवासच्या समोर. जेजुरीमध्ये आलं, तुम्हाला दूध जर पाहिजे असेल तर इथं तुम्हाला ह्या जागेवर मिळेल. बघा, दुधाचे सप्लाय योग्य दरात,
योग्य योग्य दरात आहे.
योग्य दर पंचेचाळीस रुपये लिटर.
पंचेचाळीस रुपये गाईचं,
गाईचं नैसर्गिक दूध,
म्हशीचं म्हशीचं
म्हशीचं नाही, म्हशीचं संपलं.
म्हशीचं नाही का? म्हशीचं संपलं का?
बघ तुला युट्यूबला येईल
काय द्या ना.
गाडी.
बावड्या, एक जण माणूस होता ही, त्याला म्हणलं बाबा इथं आहे, म्हणलं आपलं तिकडं घ्यायची हार्डवेअरसाठी.
हा.
त्याला म्हणलं आहे का दहा बारा हजार रुपये भाडं द्यायला लागेल. ते म्हणतो हायवेला पाहिजे, म्हणजे रोडवर तोंड करून इथं असं चालतंय पुढं.